उद्या बावीस तारीख सगळ्यांसाठी अत्यंत उत्स उत्साहामध्ये आनंदाचं वातावरण आहे. अनेक वर्षाची प्रतीक्षा, जे श्रीराम भगवंताचं अयोध्याचं मंदिर, त्या मंदिर पूर्ण झालं. मंदिरामध्ये श्रीराम भगवंताचं उद्या पदार्पण आहे, त्या ठिकाणी स्थापना होणार आहे. मला असं वाटते आपल्या प्रत्येकाच्या जीवनामधला सगळ्यात आनंदाचा क्षण म्हणजे राम मंदिर आणि राम मंदिरामध्ये श्री श्रीराम प्रभूचं आगमन, मंदिराचं उद्घाटन हे खऱ्या अर्थानं संपूर्ण हिंदुस्थानमध्ये एक दिवाळीचं वातावरण आहे. आणि या दिवाळीच्या क्षणी मला असं वाटतं की आता आपल्या आयुष्यामध्ये श्रीराम भगवंत चौदा वर्ष वनवास पूर्ण केल्यानंतर जेव्हा ते अयोध्याला पोचले होते तेव्हा आपण दिवाळी साजरी करत होतो. आता राम मंदिर बनल्यानंतर दुसऱ्यांदा आपण दिवाळी साजरी करू, तर वर्षातून दोन वेळा दिवाळी साजरी करण्याची संधी श्रीराम भगवंताच्या आशीर्वादाने आपल्याला मिळालेली आहे. सगळ्यांनी राम ज्योत लावून दिवाळी घराघरामध्ये साजरी करावी, फटाक्याची आतिषबाजी करावी आणि राम मंदिराचं जे उद्घाटन आहे त्या उद्घाटनाचा आनंद आपल्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत, घरापासून तर अंगणापर्यंत प्रत्येक ठिकाणी श्रीराम भगवंताचा जय जयकार झाला पाहिजे. त्या ठिकाणी राम ज्योत लावून खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी केली पाहिजे, अशा मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि हनुमानगढी अमरावती या ठिकाणी सुद्धा उद्या बावीस तारखेला सकाळी नऊ वाजता हनुमान चालिसाचं पठण आहे. अकरा लाख लड्डूंचा एक लड्डू त्या ठिकाणी जी बनवण्याची प्रक्रिया श्री राम भगवंताला समर्पित हा लड्डू हनुमानगढी अमरावती इथे बनत आहे. गेल्या सहा दिवसापासून शंभर ते दीडशे कारागीर त्या ठिकाणी काम करत आहे. अनेक महिला लड्डू बांधण्याचं काम करत आहे. स्वयंसेवक म्हणून श्री राम भगवंताच्या दरबारामध्ये सेवा देण्यासाठी त्या ठिकाणी करत आहे. कार सेवकांचा आपण त्या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे अयोध्याच्या नदीचं जल एकावन्न हजार बॉटल आपण भक्तांना त्या ठिकाणी देणार आहे. श्री राम मंदिर अयोध्याची पवित्र माती त्याचे पाऊससुद्धा आपण एकावन्न हजार प्रत्येक भक्तांना आपण देणार आहे. कार सेवकांचा सत्कार करणार आहे. महिलांसाठी हळदी कुंकू वाण वाटपचा प्रोग्राम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ते खऱ्या अर्थानं अमरावती हनुमानगढीला येऊन त्या ठिकाणी रामाचा जय जयकार करून बजरंगबलीची जी एकशे अकरा फुटाची मूर्ती बनत आहे त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी कार सेवकाचा स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सत्कार करणार आहे. अनेक त्या ठिकाणी भावी भक्तांना भेटणार आहे. श्री राम भगवंताचा जय जयकार ते हनुमानगढी अमरावतीला येऊन करणार आहे. म्हणून या ठिकाणी सगळ्या अमरावतीवासियांनी या पूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि श्रीराम भगवंत अयोध्याचं मंदिराचं उद्घाटन ते तिथे लाईव्ह केलं जाईल.
लाईव्ह सगळ्यांना तिथे दर्शन दिलं जाईल आणि त्या लाईव्ह दर्शनामध्ये सगळे लोक, सगळे भक्त सहभागी होऊन त्या ठिकाणी भोजनाची सुद्धा हनुमानगढीला व्यवस्था केली आहे महाप्रसादाची. म्हणून आपण सगळे तिथे या. श्री राम भगवंताच्या अयोध्याच्या मंदिराचं उद्घाटन, श्री राम भगवंताचं आगमन इत्यर्थ सगळे मिळून आपण हनुमानगढी अमरावतीला दिवाळी साजरी करूया. जय श्रीराम.